Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. हिंदू बहुजनांचा भव्य दसरा मेळावा आरेवाडीत. सांगली जिल्ह्यातील आरेवाडी येथील बिरोबा बन येथे येत्या 30 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 4 वाजता हिंदू बहुजनांचा भव्य दसरा मेळावा संपन्न होणार आहे. या ऐतिहासिक मेळाव्याचे नियोजन माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले असून संपूर्ण महाराष्ट्रातील हिंदू बहुजनांनी या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन राज्यपाल नियुक्त मेंढपाळ सदस्य माननीय शारदाताई पांढरे यांनी केले आहे. या मेळाव्यात आमदार गोपीचंद पडळकर साहेब स्वतः प्रमुख उपस्थिती लावून आपले प्रेरणादायी विचार उपस्थित जनसमुदायासमोर मांडणार आहेत. सामाजिक समता, बहुजन एकजूट आणि विचार जागृती यांचा ठसा उमटवणारा हा मेळावा समाजासाठी प्रेरणादायी ठरेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमामधून विचारांचे सोने लुटण्याची ही एक अनमोल संधी ठरणार आहे. राज्यभरातून बहुजन बांधवांनी एकत्र येऊन या ऐतिहासिक मेळाव्याला यशस्वी करण्यासाठी पुढे यावे असेही आवाहन संयोजकांकडून करण्यात आले आहे. चला आरेवाडी, चला आरेवाडी, चला आरेवाडी हा उत्साही जयघोष सध्या समाज माध्यमांपासून ते गावागावात घुमत असून या मेळाव्याच्या ऐतिहासिक यशाचा संदेश आधीच पसरू लागला आहे.
जय अहिल्या. तुमचं आमचं नातं काय? जय अहिल्या, जय मल्हार. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही लोकनेते आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी दसरा मेळाव्याचे आयोजन केलेलं आहे. आरेवाडी येथे बिरोबाच्या बनामध्ये येत्या 30 तारखेला ठीक 4 वाजता, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. मेळावा तुमचा आमचा, मेळावा बहुजनांचा. आपल्या नेत्याची ताकद वाढवण्यासाठी आपल्याला लाखोच्या संख्येने तिथं यायचंय. मी येते, तुम्ही या. जय मल्हार, जय अहिल्या.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.